महायुतीचे उमेदवार संजय शिरसाट यांचे पुत्र सिद्धांत शिरसाट यांच्या गाडीवर अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केल्याची घटना रात्री घडली. या घटनेनंतर शिरसाट आणि राजू शिंदे यांनी आरोप प्रत्यारोप करत उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे.
रात्री माझ्या मुलाची गाडी फोडल्यानंतर सुद्धा जवळपास तासभरानंतर काही अज्ञात इसम माझ्या त्या घराजवळ आले होते, त्या वॉचमॅनला धमकी सुद्धा दिली. आताही सकाळी मला एकाचा मेसेज आलेला आहे, ब्लॅक स्कॉर्पिओ आहे, मला पण रॉंग पद्धतीने ओव्हरटेक केले त्यांनी. हा जवळपास नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी मला आलेला मेसेज आहे. या पद्धतीने जी काही दहशत या शहरामध्ये माजवण्याचा ते प्रयत्न करतायत, निश्चित त्यांना चोख उत्तर तर आम्ही देऊच, परंतु पोलिसांना सुद्धा विनंती राहील की असे जे बाहेरून आलेले गुंड आहेत ज्याच्यामुळे शहराचं वातावरण बिघडतंय, याकडं जातीने लक्ष दिलं पाहिजे. या शहरातला असलेला नागरिक आपल्याला ओळखता येतो, कुठं तो कुणाच्या तरी शेजारी राहत असतो, म्हणून त्याला ट्रेस करणं सोपं आहे. परंतु अज्ञात व्यक्ती जेव्हा एखाद्या ठिकाणी वावरतो त्यावेळेला पोलिसांनी तातडीने त्याला ताब्यात घेऊन त्याला ह्या मतदान होईपर्यंत त्याला अडवलं पाहिजे किंवा त्याला लॉकअपमध्ये टाकलं पाहिजे, पोलीस स्टेशनला बसवलं पाहिजे आणि त्याची योग्य ती चौकशी केली पाहिजे. कुठून आला, काय आला आणि कशासाठी आला. एखाद्याचा जर घातपात झाला किंवा एखाद्यावर जर हमला झाला तर त्याचा परिणाम या शहराला भोगावा लागणार. एक दंगल व्हावी असा काही लोकांचा जो हेतू आहे तो आम्हाला नकोय. या शहरामध्ये जे शांततेने मतदान चाललंय त्याच पद्धतीने झालं पाहिजे. म्हणून मतदाराला आवाहन करेल, आपण लवकर घराच्या बाहेर निघा, मतदान करा, उत्स्फूर्तपणे मतदान करा आणि अशा गुंडगिरीला मोडून काढा.
हल्ला झाला, धमकी आली, वहिनीला सुद्धा ओव्हरटेक करायचा प्रयत्न केला गेला, याच्यामुळे काय खच परिणाम होतो मनावर खच्चीकरण? आणि तुम्ही सुरक्षेसाठी काही मागणी केली का स्पेशल?
हे बघा, हा हल्ला जर झाला, सर्वसामान्य नागरिक असतो, त्याच्या त्याला थोडी त्याची भीती निश्चित वाटते. माझ्या मिसेसला सुद्धा ओव्हरटेक केलं, गाडीने ओव्हरटेक केलं गेलं. मुलगी आमचे सगळे एकटे फिरतात हे सर्वजण. म्हणून आज मला वाटतं पोलीस कमिशनरनी काही गार्ड्स, लेडीज गार्ड त्यांना दिलेले आहेत आणि कोणतीही घटना घडली तर त्यासाठी पोलीस मला आम्हाला वाटतं प्रोटेक्शन आता देतील आणि योग्य तो कारवाई ते करतील.
आत्ताच थोडे वेळ पहिले मला माहिती मिळाली की संजय शिरसाट यांच्या मुलाच्या गाडीवरती दगडफेक झाली म्हणून. मला असं त्याच्यात माहितीही मिळाली ते व्हिडिओ बघून की राजू शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी हा हमला केला म्हणून. मला माहिती आहे की संजय शिरसाटाची जुनी आदत आहे की ऐन निवडणुकीच्या आदल्या दिवशी काही ना काही नवीन प्रकार घडायचा. ही दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल आणि दोन हजार चोवीस असेल. म्हणून हा प्रकार मला असं वाटतं त्यांनी मुद्दामून घडवून आणलेला आहे. कारण मला मिळत असलेला जनतेचा भरभरून आशीर्वाद, ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आणि आता ही निवडणूक आता माझ्याही हातात नाही, कारण जनतेने आता ठरवलेलं आहे की ह्यावेळेस पश्चिममध्ये बदल करायचा आहे म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आहे, म्हणून हा केवलवणी प्रयत्न त्यांनी केला आहे. मला असं वाटतं की अगर हा प्रकार खरोखर जर घडला असेल तर अत्यंत गंभीर बाब आहे. पोलीस आयुक्तांनी, डीजीने, निवडणूक आयोगाने मला असं वाटतं याची गांभीर्याने याची चौकशी केली पाहिजे. त्या परिसरातले सर्व C C T V footage check केले पाहिजे, त्या परिसरातले मोबाईल टावर लोकेशन घेतले पाहिजे आणि याची मी मागणी करतोय निवडणूक आयोगांना याची सी I D चौकशी झाली पाहिजे. धन्यवाद. आणि आता शिरसाट यांनी कितीही प्रयत्न केला तर जनता याला भीक घालणार नाही. जनतेने ठरवलंय तेच होणार.